Swadisht Menuमध्ये स्वागत आहे. मी प्रतिभा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
धन्यवाद. माझा हा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि एक लाईक जरूर करा. धन्यवाद. चला तर आज आपण भरली मिरची कशी करायची ते रेसिपी बघतोय. तर त्यासाठी हे बघा, मी अशी मिरची घेतली, अजिबात तिखट नसते ही मिरची. आणि या मिरचीला आपण काय करणार आहेत आता आतून चिरा पाडून घेऊ. खाली टच व्हायला नको, खालची बाजू चिरायला नको म्हणून मी असं हळूच वरच्यावर घेते. बघा, ही मिरची आतून चिरल्यानंतर आपण काय करणार आहे ते बघा. हे पहा, याच्यात बिया असतात ना, या बी काढून घ्यायची. ही अशी पूर्ण बी काढून घ्यायची. असे पूर्ण बी काढून झाल्यावर आपण त्याच्यात आता मीठ भरणार आहे. असं सर्व मिरच्या आपण आता चिरून घेतोय. हे बघा, मिरची कशी कापायची तुम्हाला दाखवलं ना मी, आतून तर दाखवलंय पण मागून पण बघा. अशी आपण त्याच्यात आहे ना मसाला भरणार आहेत म्हणून मागून चीर पडायला नको, पण मीठ भरलंय आता यांच्यात, मीठ भरून घेतलं सर्व मिरचींमध्ये. लिंबू पिळून घेतोय आता. पाच ते दहा मिनिटं झाकून ठेवणार आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतोय आपण आता. जाडसर कूट करायचं असतं ना शेंगदाण्याचं, बारीक तर कूट माझं करलेलं केलेलं असतं, पण याचं जाडसर कूट करायचे म्हणून भाजून घेते आता, थोडंच लागणार आहे.
शेंगदाणे ना स्लो गॅसवर भाजायचे, छान भाजले जातात खरपूस, नाहीतर फुल गॅस केला ना तर आतून कच्चे राहतात शेंगदाणे. असं तांबूस रंग येईपर्यंत शेंगदाणे भाजायचे. दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरे घेतोय आपण. थोडं मिक्सरला जाडसर फिरवायचं, जास्त बारीक नाही करायचं आहे. हे बघा, एक सिक्रेट जिन्नस वापरतोय आपण, एक पदार्थ आहे की तो सर्व भाज्यांमध्ये तुम्ही वापरला तरी खूपच छान होतं. पण हे बघा, मी तुम्हाला सांगते, एक चमचा मी सुकं खोबरं घेतलंय, फक्त एक चमचा पोहे खायचा. आता हेही आपण मिक्सरला काढून घेऊ. मिरचीसाठी मसाला बनवून घेतोय बघा, त्यासाठी मी काय काय साहित्य वापरलंय चला आता बघू आपण. अर्धी वाटी चण्याचे पीठ घेतलंय, कमी प्रमाणात आहे म्हणून तुम्ही प्रमाण वाढवू शकता, जास्त लोकांचं करणार असणार तर. आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलंय, ते भाजून जाडसर बनवलंय, तुम्ही बघू शकता हे बघा. आणि याच्यात सुकं खोबरं, लसूण आणि जिरे वाटून घेतलेत आपण. हे सुकं खोबरं एक खास टीप आहे आपली, नक्की लक्षात ठेवा आणि तुम्ही बनवून बघा, असं खूप छान होणार आहे. कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकतोय आपण, आधी पण मिरचीला आपण मीठ लावलेलं आहे. आणि एक पडी तेलाचा वापर करतोय, एक चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा हळद घेतोय आपण. हे जिन्नस आपण आता हा मसाला चांगला मिक्स करून घेऊ. हे बघा, आपण पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही याच्यात. थोडं एक हात पोहे खायचा एवढा चमचा लागला ना तर घेऊ शकतो, नाही तर नाही, काही गरज नाही. हे बघा, तुम्ही पाहू शकता पाण्याचा वापर केलेलाच नाही. हे पहा, तुम्ही प्रवासात जाणार असाल ना तर दोन तीन दिवस आरामात टिकते ही मिरची, कारण आपण याच्यात पाणीच नाही वापरलेले. हे पहा, हे बघा, मसाला मिरचीमध्ये भरायला आता एकदम तयार झालेला आहे. हे पहा, थोडं आपण पाच मिनिटं रेस्ट घेणार आहे.
हे बघा आपली मिरची छान मुरली आहे, पंधरा वीस मिनटं झाले आणि मसालाही आपला तयार झाला आहे. आणि या मसाल्यामध्ये ना जर तुम्हाला झणझणीत हवं असेल तर तुम्ही मिरची, हिरवी मिरची वाटून टाकू शकता किंवा मिरची पावडरही थोडं वापरू शकता, पण आमच्याकडे नाही जास्त खात तिखट म्हणून मी नाही वापरत आहे. तर हे बघा आपण लिंबू वगैरे लावलेलं आहे मीठ. आता मिर-, मिरची अशी भरून घेऊ. हे पहा अशी दाबून भरायची. हे बघा स्टफिंग आहे ना आपली बाहेर नको पडायला. हे बघा कधी कधी काय होतं, आपण हा मसाला भरताना असा व्यवस्थित दाबला नाही ना, मग तो मिरचीच्या बाहेरही येऊ शकतो. हे पहा. आणि ही मिरचीची बी आपण का काढतो, काढूनच घ्यायची, कारण किडनी स्टोनचा प्रॉब्लेम होऊ शकतो. वांगे म्हणा, मिरचीतली बी म्हणा, कुठलीही बी काढूनच घ्यायची आणि पोटालाही त्रास होतो. तर अशा प्रकारे आपण एक अजून एक मिरची भरून दाखवते तुम्हाला. तुम्ही याच्यात ओलं खोबरंही वापरू शकता. आमच्याकडे ओलं खोबऱ्याचा वापर जरा कमीच असतो. सुकं खोबरं घेतलंय मी थोडं, एक चमचा. अशा पूर्ण मिरची आपण आता भरून घेतोय. हे बघा आपली मिरची मस्त भरून झाली, पाहू शकता तुम्ही. अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये, लक्षात ठेवा. आणि प्रवासात आठ दिवस आरामात टिकणार आहे ही मिरची, काहीही टेन्शन घ्यायचं नाही. आणि आता आपण मस्त परतून घेणार आहेत कमी तेलावर, शेकून घेऊ आता. एक पडी तेल टाकतोय आपण. काही जण ही मिरची भरून कशी करतात, बटाटे उकडून घेतात आणि ते बटाट्याचं सारण भरतात, पण आमच्याकडे ही खानदेशी पद्धत आहे. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आणि माझे आज सध्या व्हिडिओ काय येत आहेत तुम्हाला पुढे सांगणार आहे मी. आता रोज व्हिडिओ अपलोड होत आहेत. तर तेल गरम झाले, बघू चला. गरम झालंय तेल, आपण मिरची ठेवून घेऊ आता.
साईडने थोडं तेल सोडतो. स्लो टू मीडियमवर गॅस ठेवला आहे आणि दोन मिनिटं आपण आता झाकून ठेवणार आहे. दोन दोन मिनिटांनी आपण चेक करणार आहे. गॅस स्लोच ठेवलेला आहे, पाहू शकतो आपण आता. आणि काय करायचं हे बघा, असं थोडा तवा फिरवायचा गोल, कारण एकाच बाजूने शिजायला नको म्हणून. हे पहा, मिरची झाली का आपण बघूया, बघू आता. हे बघा, मी हाताने करते, तुम्ही चिमटा वगैरे घ्या. आम्हाला तर सवय झालेली आहे स्वयंपाकाची, थोडं चटके वगैरे लागले तर काही फरक नाही पडत. हे पहा, छान झालं ना, कलर पण मस्त आलेला आहे. गॅस स्लो ठेवलेला आहे आपण. खालची बाजूही आपण आता अशी थोडी शेकून घेणार आहे, दोन तीन मिनिटं लागतील. आता झाकण नाही झाकायचं. हे बघा, आपलं मधलं पीठही चांगलं शिजलंय, मसाला छान शिजून झालाय. आता अजून आपण थोडं पलटी मारून घेतोय. आता सरळ करून घेऊया बघा. आता फक्त दोन मिनिटं ठेवणार आहे, जास्त नाही ठेवायचं. हे बघा, मिरची आपली दहा ते बारा मिनिटं लागले शिजवायला, कलरही छान आला आहे. आपण आता गॅस बंद करते, मिरची तयार आहे. माझा हा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि एक लाईक जरूर करा. धन्यवाद.
अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.